नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या चार फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
शिवराय. श्री स्वराज्य प्रतिष्ठान बांदा या संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आम्ही शिवजन्मोत्सव साजरा करतो. यंदा हे संस्थेचं दुसरं वर्ष आणि या दुसऱ्या वर्षी आम्ही भव्यदिव्य अशा स्पर्धा ठेवलेल्या आहे. कारण या संस्थेचा मुख्य उद्देश आहे की शिवविचार हाच आमचा धर्म आणि या उद्देशाने ही चालणारी संस्था आणि ह्या संस्थेच्या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्त किंवा या संस्थेचं दुसरे हे वर्ष आहे शिवकालीन विचार पोहोचवण्याच्या प्रत्येकाच्या घरामध्ये, त्या निमित्ताने चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि बांद्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे स्टॅच्यू स्पर्धेचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि चित्रकला स्पर्धा जी आहे, चित्रकला स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा जी आहे ती दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी याचं आम्ही आयोजन केलेले आहे. चित्रकला स्पर्धा ही सकाळच्या सेशन सेशनमध्ये घेतली जाईल आणि रांगोळी स्पर्धा ही संध्याकाळी घेतली जाईल. त्याचप्रमाणे वक्तृत्व स्पर्धा जी आहे ती सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी या संध्याकाळी ठीक सहा वाजता वेशभूषा स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धा आणि स्टॅच्यू स्पर्धा या जिल्हास्तरीय स्पर्धा ठेवलेल्या आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, कारण या स्पर्धेमध्ये लहान गटापासून ते मोठ्या गटापर्यंत सर्वांना या स्पर्धेमध्ये सहभाग घेता येणार आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये सहभाग करून आपला जो शिवविचार आहे तो प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचवण्याच्या या धर्मकार्यामध्ये आम्हाला तुम्ही सहभाग करायचा आहे असं आम्ही तुम्हाला संस्थेच्या वतीनं आवाहन करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.